कळबाई प्रसन्न कुमारी परी धनंजय मोजर क. 8 वरती ज्योतिर्वसन हिम्मतराव देशमुख सहोली. 9 वरती चिंचनेर आणि 10 वरती ऋणानुबंध एक्सप्रेस रानंद आदिराजित कटके भिवरी.
ए, गाडी आली मागणे.
हा गट क्रमांक या मैदानाचा 35 आहे.
अहो, मागण्या गाड्या सोडू नका अशा. ए, गाड्या सुटल्या. ए, इकडे भरता सुटले.
गाड्या सुटल्या. गाड्या सुटल्या. या मैदानाचा गट क्रमांक 22 सुटला.
बाहेर गेलेली गाडी परत पळवायची नाही.
अशी लढत सहा गाड्यामध्ये लढत पाहायला मिळते. एक गाडी सुपरफास्ट अशी बाहेर गेली. लाखो प्रेक्षकांच्या नजरा मैदानाकडे लागल्या.
हो, गाडी
आणि थोड्याच वेळात लढत झाली आणि अतिशय सुंदर.
निकाल आणि गट क्रमांक 21 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावली गाडी मोर्या प्रसन्न मोरगाव सासवड या गाडीचा प्रथम काला. सुंदर गाडी आली, हरण्याची गाडी सेमी साडी पात्र.
विपुल ड्रायव्हर दाडोली सरांच्या गाडीवर बसायला जायचं. विपुल ड्रायव्हर रहिमतपूर 26 मध्ये.